पिंपळगाव Baswant येथील युवा नेते सुदेश भाऊ गांगुर्डे यांचा वाढदिवस मंगळवारी दहा डिसेंबरला नाशिक येथे रिपाईचे नाशिक शहराध्यक्ष अर्जुन पगारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अर्जुन पगारे यांनी केक कापून सुदेश गांगुर्डे यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी सुदेश भाऊ मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच दूरध्वनीद्वारे देखील पिंपळगाव व नाशिक जिल्ह्यातील अनेक हितचिंतकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
पिंपळगावची बुलंद तोफ, अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे नाशिक शहराध्यक्ष आमचे लहाने बंधू सुदेश भाऊ गांगुर्डे यांचा वाढदिवस. मी वाढदिवसाच्या माया Republican Party of India Athawale गट नाशिक शहराच्या वतीने व माझ्या पगारे कुटुंबाच्या वतीने वाढदिवसाच्या सुदेश भाऊला मंगलमय शुभेच्छा. जय भीम, जय बुद्ध, जय शिवराय.
Baswant N H three Digital, Pimpalgaon.